तिकडे सांगलीच्या शिराळ्यातील चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या आंदोलनाचा आज 32वा दिवस आहे. या आंदोलनाची प्रशासनानं दखल न घेतल्यानं आंदोलक चांगलेच आक्रमक झालेत. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान आज आंदोलकांनी झोळबीकडे जाणाऱ्या पर्यटकांचा रस्ता बेमुदत अडवून बंद केलाय. तर यापुढचं आंदोलन आणखी तीव्र करण्याचाही इशारा देण्यात आला आहे.
तिथपासून अजून कोण आलेलं नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही आलेला. आम्ही आता जर वरती जायला निघालो तर आम्हाला जर नाही कुणी घालवलं तर आम्ही आता एकच विचार करणार आहे का, तर आम्ही आता कावलो इथं. आम्हाला तर पोरं बाळ आमची सोडून आलोय, आम्हाला जायला नाही आता 1.5 महिना झाला.
उघड्यावर जेवण करून
उघड्यावर आम्ही जेवण करतो, येऊन बघायचं आणि नाही जर आमचं आता आम्हाला वरती जाऊ दिलं तर आम्ही काही नदीत उडी घेणार नाही, काय नाही. त्यांनी का नाही 10 किलो साखर आणायची आणि हाय इथं च्या करायची, 100 रुपयाचं इशी आणायचं आणि ह्या सगळ्या जनतेला का नाही हिथंच च्या द्यायची, हिथंच च्या द्यायची आणि हिथंच आम्ही सपणार.
विष घालून.